लोणच्याकरता म्हणून मोहरीचं तेल जे आहे छान असं कडकडीत आपण तापवून घेतलेलं आहे. थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी झालं की त्यामध्ये हिंग, हळद आणि तिखट आपण घालून घेणार आहोत. ही फोडणी आता आपण एका साईडला आता थंड व्हायला म्हणून अशी ठेवून देऊया. एकीकडे लोणच्याच्या मसाल्याकरता म्हणून मी जाड सोप, जिरं आणि थोडीशी मोहरीची डाळ हे असं भाजून घेतलेलं आहे. याला आता आपण खडपडीत असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्याला. यामध्ये आपण आता मोहरीची डाळ घालून घेणार आहोत. एकत्र मिक्स करून याला एका साईडला आपण ठेवून देऊया. एकीकडे आता आपण आवळे वाफवायला ठेवले होते. मिरच्या ज्या आहेत आपण आता अशी याला चिरून घेतलेल्या आहेत आणि आवळ्यांचे देखील अशी एका साईडला असे फोडी अशा काढून घेतलेल्या आहेत. सुक्या मसाल्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. एका खोलगट भांड्यामध्ये चिरलेल्या मिरच्या, आवळ्या आणि त्यामध्ये आपण वाटून घेतलेला जो लोणच्याचा मसाला होता तो, लिंबाचा रस, चवीपुरती साखर आणि एका साईडला जी फोडणी बनवून ठेवलेली होती ती थंड करायला ठेवली होती ती आपण यामध्ये घालून सगळे जिन्नस आता एकत्र मिक्स करून घेऊया.